दोघं समजत नाही क्रिकेट खेळायला आले की पबजी खेळायला आले.
हा.
तू काहीतरी सांग जरा.
मला यांच्याबद्दल काय बोलायचंच नाही.
नाही.
भावा, ब्लॉग मध्ये या, उद्या स्टोरी टाकल्या तर दिसतील तरी काय ते.
दुबई रिटर्न.
एवढा लय लय फोकस केला, लय फोकस केला नाही. भावानो, आज आम्ही टर्फला चाललोय. तर आज Gandharv Vlogs हा नक्की जाऊन बघा युट्यूब चॅनलला त्याच्या.
असं असं हे वेगळं वाटतंय जरा, हे वेगळं वाटतंय.
आणि जर तुम्हाला कुठलाही एडिटिंगचा व्हिडिओ किंवा काही व्हिडिओग्राफी किंवा काही करायचं असेल तर माझा एक इन्स्टा आयडी आहे गंधर्व, तुमच्या माझ्या आयडीला मेन्शन करेलच नक्की, लवकर जाऊन व्हिजिट करा. भाई, काहीतरी बोल भाई.
प्री वेडिंग.
भाई, काय बघणार बोलणार नाही. गेम बघा, गेम बघा.
<laughs>
आज आपण जाऊन जिंकू भाई.
आपण कधी आपल्या टीम मध्ये होतो ना विरुद्ध तेव्हा तिकडे गावात.
मग.
मग मग खेळणार तो विषय आहे का?
चलो भाई, हे आपला गाडी आपली बाया संजय भाई.
आता पोरं बघितलं बघ.
वन लव क्रिकेट लव. सोनू बा,
सर्व्या तू गाडी नाही घेताय? सर्व्याची घेतले ना?
आपण पुढे जाऊया. तर गाईज, आता आम्ही चाललोय क्रिकेट खेळायला टर्फवर आणि आता वाजले रात्रीचे 12 आणि आमच्या टर्फचं टायमिंग आहे 1 ते किती आहे संजय? 1 ते 3 ना? 1 ते 3 टायमिंग आहे. म्हणजे 2 तासासाठी आम्ही टर्फ बुक केलाय. आणि आमच्या समोर अपोजिट एक टीम आहे, ती विरारची टीम आहे. आणि गेले 2 हफ्ते आम्ही त्यांच्याबरोबर मॅच खेळलोय. आम्ही जेवढे पण सिरीज घेतले सर्व सिरीज जिंकलोय आणि आतापर्यंत एक पण सिरीज नाही हरलोय. आणि लास्ट टाइम सुद्धा ते हरले तेव्हा त्यांनी आता सांगितलं की नेक्स्ट टाइम पुन्हा मॅच घ्यायची आहे, म्हणून ह्या सॅटर्डेला आम्ही पुन्हा चाललोय. तर यावेळी कदाचित टफ होईल मॅच, कारण 2 वेळा त्यांना हरवलंय, तर ते सुद्धा जरा प्रिपेअर होऊन येतील आणि चांगले खेळतील. सर्व चांगले खेळू एकदम मस्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपला ब्लॉग कंटिन्यू राहील टर्फवरती. चलो.
हे बघ, आता एनर्जी घेऊन आलाय. थोडा वेळ थांब जरा, झोपेला तर थोडा.
हे बघा, हे
झोपला की योगा उठणारच नाही लवकर.
हे दोघं समजत नाही क्रिकेट खेळायला आले की पबजी खेळायला आले.
हा.
तू काहीतरी सांग जरा.
मला यांच्याबद्दल काय बोलायचंच नाही.
नाही बोलायचं? योग्या.
पहिल्यांदा खेळत रे, थांब, जमत नाही.
ए भावा, इकडे.
कृष्णा सातपुते वाटतस रे. तर आता आम्ही आलोय टर्फवर.
मार भास्कर. ए चल, बंद करतो व्हिडिओ मी.
तर आपला टॉस उडला आणि आता आपली आली आहे पहिली बॅटिंग आणि समोर टीम आहे विराटची, बॉलिंगसाठी सज्ज. आणि सध्या प्रॅक्टिस करतोय सर्वेश. पहिल्याच बॉलवर षटकार मारून संजयनी चांगली अशी फलंदाजी. स्वप्नील पाटील इलो आता स्ट्राईकवर. पाटलाच्या झिलान पण चांगलं असं शॉट मारल्यान आणि एक रन धावून काढल्यान. पुन्हा एकदा स्ट्राईकवर संजय पाटील. दोन पाटील एकत्र फलंदाजी करताना आपला दिसतो थोडे.
बघ ना. हा, शाबास. शाबास रे.
मेल्या पूर्ण बॉलिंग रेकॉर्ड केले मी. गंधर्वा मस्त रे.
बोलते भाई अपने को.
तो गाड्या बघितलं ना टर्फ.
तर गाईज, आता आम्ही सर्व सिरीज जिंकलोय आणि आता आम्ही चाललोय नाश्ता करायला आणि सकाळचे वाजल्यात परफेक्ट 5. आज सुद्धा आम्ही एकदम भारी भारी सर्व चांगले खेळले, सर्वांचा चांगला परफॉर्मन्स होता आणि आम्ही आता जिंकलोय आणि आता आम्ही आलो इथे नाश्ता करायला.
चला चला चला, गाड्या चला चला चला, गाड्या फिरवा, गाडी फिरवा.
गाडी सरळ येऊन दे, सर्वात पहिले येऊन लाईन लावले. गरम गरम आहेत.
आता मी आलोय, काय खायला सांगा तुम्ही.
सदम्याचा.
एवढं तुला आवाज येतोय.
अरे वा.
पाणी बॉटल नाही मला.